हो ये लावणार रे.
उभा राय, उभा राय.
उभाशे उभाशे.
अरे उभा राय रे.
अरे उभाशे म्हणतो.
मायकडे बद्दल वाटू राहिले.
हं.
हाय स्पीड काहीच नाही त्यांना.
नाही नाही नाही, उभाशे ना बोरे.
उभा राय.
तो डेंजर फोर आहे, तो चांगला ले मानत नाही तो. उभा राह.
आव हो.
काय खरं माणूस आहे का हो यार? एक काम कर,
हा.
काय?
मुक्तीले चाल, मी तुला लांबाडी आणा.
हा. तुम्ही मान एवढा एवढा रे.
भास्कर काका एवढा आहे अर्धा कोठे?
अरे आता तुम्ही मायपा
बरं, कसा बद्दल बरं रे भाऊ?
मला काय म्हणणं आहे, आडे जायचं मग पिकनिक आपण मुंबईला निघ जाऊ.
हा, कुठे चालस? हा, मुंबई लेडीज बारमा.
हो जाक माराले लेडीज बार बार पैसा उडावाले आणि रोशन बीच जमा.
हो भाऊ, पाय ना, आपला बे फत्या नाही आणि लेडीज बार मा जाय राय ना.
हा
तू कसाला जाय राय नो
हा
कसा रे?
धंदा करसू.
तुम्ही बाई ना धंदावाला ए या लिहू नका साला मुंबई बिगा टाकीन धंदा कराले.
अरे बेगाना ना जाऊ दे. भास्कर भाऊ याला मी ते तोनावर बी बलात्कार होई जाईल.
हो. बरोबर मी तसा करस का?
चाल
होय भो चला मुंबईले.
पण मग कस काय करतो?
पण मुंबईला घेऊ पाचशे रुपया कमाडा, चारशे रुपयाने खाऊत आणि शंभर रुपया मग काय लोसण करू.
हा हा बरोबर बरोबर.
ज्यादा ज्यादा बायकाला
चालेल.
तुम्ही बायकोले
ओ मला बापरे, ओ
तू लढी नाही ना का गावमा एक बी कुत्री ठेवाव नाही तू.
अरे मला माहिती नाही, बाप बी नाही, मी कोणा पोट नाही, मला हेच माहिती नाही.
चल निघ, चल निघ. आशू तुम्ही बायकोले असं काय असतं तरी तुम्ही रे?
भास्कर भाऊ बायको दोन दिवसा पहिले माहेरला चालणे जाईल.
हो काय तुला मौन्या बायकोले
बोल. हा माले बायको नाही ना.
तुला बायको नाही ना. अच्छा आहे रे तुम्ही बायको
हो भास्कर भाऊ, मी बायको तू आमना गावना धरण फुटणं ना, मनी बायको वाई गई मी राई गई.
हो मी बायकोले तू आमच्या गावच्या धरण कुठं ना आणि बायको बाई गई ना आई जडी राई गई. हा तुम्ही बाई नाही जडी.
घडी घडी ही गाडी नको म्हणू रे.
हो तुम्ही बाई ना छक्का.
काय होणार रे, काय होणार रे?
अनिल भो तुम्ही बायकोले
मी मन बायको.
ले
ले ले ले ले.
वडील लोक होते म्हणे, ज्यांनी बायको वागाडी त्यांनी हत्ती वागाडा.
बिलकुल
हत्ती म्हणे बायको मी शंभर पाहुणा येऊ दे रे,
ले.
हा
दहा मिनिटं मन बायको स्वयंपाक करत टाकस.
हो एवढी फास्ट कस काय भाऊ?
पुढे पोळ्या टाकत, मागे बेसन गेलास.
मी पोया पोया उचलसून मासा खास.
पोया पोयानी बेसन बी खाय ना. अय भाऊ ले तुम्ही बायको
मन बायकोले श्री तार नाकाल्या लिहू.
हा
ले.
मला तुम्ही हजार हजार रुपये द्या.
भाऊ असे हजार हजार मिळीसन पाच हजार झाले.
हा बघ पण द्या रे
पाच हजार न करशे काय?
कोणले सांगू नका बरं.
द्या रे द्या रे पैसे
कोण लेच नाही,
अरे भास्कर भाऊ पैसा दे ना.
नाही नंतर दे देणार थांबणार रे तू सांग ना तुम्ही बायको ले पहिले ले.
दे रे देणार रे दे रे देणार रे. पैसा द्या पैसा द्या.
हा
पैसा ले सुमन बायको आहे ना कोणले सांगू नका बरं.
कोणीच नाही ना रे. आटे रे.
काय गोष्ट आहे कोणी नाही ना रे. अरे तुला माझा नवरा पटेल होती.
अरे
तीन महिना विग्यात मन बायको पैसा जायले तुमना कडून या पैसा लेसू तिले देखील लैसून तवय तुमना संगी येसू.
हा आमना पैसा वापस कर.
लय पैसा.
नाही रो, आमना आमना पैसा वापस दीजिए.
त्यांनी बायको पैसे द्यायले ते आज सापडस काय काल दिन सापडस काय बारा महिना काय सापडस तर लोकांनी रोशन करा.
हा, आणि जर सापडी बी गई अहो मजा मारीन मी निस्ती देखसू.
हा
हो भास्कर भाऊ
मजा मारी साला ओ हिजडी तुला ऐक पडेल का तो मजा मारी मी देत छू तो बी मजा मारी.
या ना मनमा तेच रे सगळं. मी काय म्हणत भास्कर भाऊ, आप आपण ए याले त्याले म्हणतात बायकोले बायकोले.
हा
एक काम कर ना भास्कर भाऊ, आपली बायको लिहिले
हा गव्हांनी मग
रागू नका तुले. एखादा मनासारखा पै पाहुणा करू ना, म्हणजे तो काय विचारस, हाय शेती कोणी, हाय माळी कोणी, हाय बैलजोडी कोणी, हाय बायको कोणी,
काय आपली आपली आपली
आपली
हाय बायको कोणी, हाय बायको कोणी,
ओह ओह
आपली आपली
हाय बायको कोणी.
अरे मग हो तुम्ही बाईला अरे मपली तुपली
आपली
हा शिव, हा शिव, भास्कर बोले बायको बी का?
हो नाही मी नाही दिला दिले.
हो म्हणे माय व इजडानं नाव कोणता बाळ खावणी काढ.
ही जरा बी तयारच होता.
मायका नेलेले.
ओ तुनी बहिणी हिजडी तुनी बहिणी याले लय जा रे.
आमना गावना तर ना.
ओ तुनी बाईला छक्का
मला नाकार उभं करते समजा पोट भर रे भाग.
अरे हो भास्कर भाऊ, तो तुले त्यांनी बाळ खावाडा ना मागे.
बाईला साला नाकावर. ओ गो मी मग बायको बोलाव.
असं काय?
हा बायको ए बायको वा रे वा.